नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषदेच्या वरसोली येथील कचरा डेपोला लागलेली भीषण आग आता नियंत्रणात आली आहे. लोणावळा नगर परिषदेने काल खोपोली, लोणावळा, तळेगाव नगर परिषद आणि एम I D C अशा चार अग्निशमन दलाच्या गाड्या मागवून आगीवर नियंत्रण मिळवले आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या थेट जाण्यासाठी रस्त्याचे काम देखील पालिकेने युद्धपातळीवर सुरू केले आहे. आज किंवा उद्यापर्यंत संपूर्ण आगीची धुसफूस थांबेल असा पालिकेच्या वतीने एम एन न्यूजला सांगण्यात आले. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.